श्री तीर्थक्षेत्र गणेशपुरीमधील भिवाळी गावामध्ये मृतदेहाचे तुकडे अर्धवट जळालेल्या अवस्थेत, गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे आदिम न्यूज महाराष्ट्रामध्ये सहर्ष स्वागत आहे. भिवाळी गावातील तानसा नदीमध्ये अज्ञात इसमाच्या मृतदेहाचे तुकडे अर्धवट जळालेल्या अवस्थेत दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी सकाळी 7 वाजल्याच्या सुमारास भिवाळी गावातील महिला वर्ग कपडे धुण्यासाठी नदीवर गेल्या असता त्यांना नदीपात्रात काही वेगळंच चित्र दिसले. जसं आपण आपल्या घरातील उरलेलं अन्न काही वेळेला नदीतील माशांना टाकण्यासाठी जातो तेव्हा बरेच मासे एकत्र येताना दिसतात, तसाच प्रकार त्यांना दिसत होता. तसेच परिसरातील भटके कुत्रे नदीच्या दिशेने पाहून जोरजोराने भुंकत होते. त्याच वेळेस भिवाळी गावचे ग्रामस्थ श्रावण दळवी व योगेश लोखंडे घटनास्थळी पोहोचले असता त्यांना सर्व प्रकार समजला. त्यानंतर त्यांनी गणेशपुरी गावकऱ्यांची व भिवाळी गावकऱ्यांची व ग्रामपंचायत सरपंच, सदस्य व पोलीस पाटील यांना संपर्क करून बोलवण्यात आले व घडलेला संपूर्ण प्रकार सांगण्यात आला. त्यानंतर असं कळालं की सदर मयत व्यक्ती ही भिवाळी गावामध्ये असलेले श्रद्धा फार्म येथील वृद्धाश्रमातील महिला होती. बऱ्याच वर्षापासून ती हत्ती रोगाने ग्रथित होती असं काही ग्रामस्थांनी सांगितले. त्यानंतर गावकरी, सरपंच, सदस्य, पोलीस पाटील यांनी पोलीस स्टेशनची धाव घेतली व घडलेला घटनेचा सर्व प्रसंग सांगण्यात आले. मुळात दिनांक 13/1/2025 रोजी पेसा गाव भिवाळी पेसा सभेमध्ये सर्वानुमते श्रद्धा फॉर्ममधील वृद्धाश्रम बंद करण्याचा निर्णय पेसा अध्यक्ष श्री मिलिंदजी राऊत यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. तसेच 26/1/2025 रोजी ग्रामपंचायत गणेशपुरी ग्रामसभेमध्ये देखील सर्वानुमते सरपंच साहेबांच्या अध्यक्षतेखाली श्रद्धा फार्ममधील वृद्धाश्रम बंद करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. आदिम न्यूज एवढंच सांगेल, सदर मयत झालेली व्यक्ती ही हत्ती रोगाने ग्रथित होती. तिच्या मृतदेहाचे तुकडे नदीत टाकल्याने नदीचं पाणी दूषित होण्याची दाट शक्यता वाटते. मुळात उन्हाळा असल्यामुळे लहान मुले आंघोळीसाठी नदीवर जात असतात. तसेच स्थानिक ग्रामस्थ मच्छीमारीसाठी तसेच महिला वर्ग कपडे धुण्यासाठी, शेतीसाठी नदीचं पाणी वापरलं जातं. मुळात भिवाळी गावातील नदीवर पाटबंधारा असल्यामुळे नदीच्या पाण्याची तपासणी आरोग्य विभागाने करणे अत्यंत गरजेचं आहे. तुर्तास मी आपली रजा घेतो. पाहत रहा आदिम न्यूज महाराष्ट्र. सदर घटनेच्या दिवशी गावकऱ्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आपण पाहू शकता.
आपल्या गणेशपुरी ग्रुप ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये एक <clears throat> श्रद्धाश्रम आहे, त्याच्यात वृद्धाश्रम आहे आणि वृद्धाश्रम काही लोक म्हणजे असे मरतात, मेल्यानंतर त्यांना अर्धवट जाळला जाते आणि मग जे राहिलेलं आहे ते गोणीत भरतात आणि असे नदीत आणून टाकतात. बघा कशी त्यांची ही आहे व्यवस्था. त्याच्यानंतर हे मासे खातात, लोक कपडे धुतात, काय बाया बिया इथे कपडे धुवायला येतात, ते पाणी तोंडात घेतात. आणि हा किती म्हणजे आपल्या पेसा ग्रुप ग्रामपंचायतच्या हद्दीत किती मोठा म्हणजे प्रदूषण चालू आहे. हा, आणि त्याच्या मनात येईल तसं काही पण करू सुटलेलं आहे. तर हे बघा, तुम्ही बघा प्रत्यक्षात काय जी आहे हे व्यवस्था बघा.
योगेश लोखंडे, मी श्रमजीवी संघटनेचा विभागीय सचिव म्हणून या क्षेत्रात काम करत असतो. परंतु मला गेल्या मंगळवारच्या रात्री 11:30 वाजताच्या दरम्यान इथे एक मृतदेह जाळण्यात आला. तो एका महिलेचा होता. ते वृद्धाश्रममधनं ते आणून इथे हे करतात. जवळपास आपल्या इथे वृद्धाश्रममधून एखादा मृतदेह आणून ते जाळल्याच्या नंतर ते पूर्णपणे तो जाळत नाही आणि पूर्णपणे तो जाळत नसल्याने त्यांनी अर्ध जे राहिलेलं ते कदाचित गोणीमध्ये भरतात, नाहीतर मग त्याला असं नदीमध्ये तसंच फेकला जातो. आज तुम्ही बघू शकता इथे जसं नदीमध्ये त्यांनी टाकलं, आज त्याच्यावर मोठ्या प्रमाणात तिथे मासे मासे त्याच्यावरती हे करतात. आज इथे मासेमारी होत असते आपल्या नदीमध्ये. तसेच महिला इथे येऊन कपडे धुण्याचा हे ते सगळं त्यांचं चालू असतं. कोणी तोंडामध्ये पाणी घेतं, कोणी काय करतं. मग या अशाला कसा आळा घालायचा? म्हणून आपण या ग्रुप ग्रामपंचायतच्या ही पेसा अंतर्गत असलेली ग्रामपंचायत आहे, त्या ग्रामपंचायतमध्ये अनेक वेळा आपण ठराव केले का कुठेतरी या वृद्धाश्रमवरती त्यांनी कठोर एक तर कारवाई तरी करावी किंवा काय, पण याला आजपर्यंत कुठेच असा काय झाला नाही आणि हे वारंवार प्रत्येक वेळी असंच होते. मग याला कुठेतरी थांबलं पाहिजे असं वाटत नाही का कोणाला? म्हणून मला तरी एकच वाटतंय का हे कुठेतरी थांबला पाहिजे, हीच आपली अपेक्षा आहे. इथंच थांब.
कोणी अनुचित प्रकार इथे म्हणजे बाहेरची डेड बॉडी आणून इथे पेटवली जाते, तर तो प्रकार लवकरात लवकर बंद व्हावा अशी आमच्या गावकऱ्यांची सगळ्यांची मागणी आहे. सर्व भगिनी आहेत या त्या त्रासामुळे त्रस्त आहेत, कारण कुठलाही पार्ट कुठेही पडलेला असतो, त्याचा वास येतो, तो नदीत फेकला जातो आणि ते विशेष म्हणजे तो जो पार्ट असतो तो एखाद्या बॉडीचा असतो आणि त्याचं विल्हेवाट म्हणजे चांगल्या पद्धतीने विल्हेवाट लागत नाही आणि ते लाकडांची पण कमी असते किंवा काही गोष्टी असतात. आता इथे कोण आणून पेटवते, काय पेटवते, आम्हाला गावकऱ्यांना प्रशासनाला अजिबातही माहिती नसतं. त्या पोलीस पाटलांना पण याची कुठलीही प्रकारची कल्पना नसते किंवा सरपंचांना कल्पना नसते. हे आमच्या असं निदर्शनात आलेले आहे.
काका, ही बाई जी होती ही कुठल्या आजाराने मेली?
हत्तीरोग.
हिला हत्तीरोग होता ना? मग तुम्ही तिथे किती वर्ष काम करता?
मला तुमचं वर्ष केलं.
वर्ष झाला. ठीक.